श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. श्रावण शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. यंदा 5 ऑगस्ट रोजी हे व्रत आहे. आजच्या विज्ञान युगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेत प्रचंड ताकद असते. आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभ आशीर्वाद लागतात, सद्भावना लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यश मिळते. या व्रतामधून तोच संदेश दिला आहे. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दाम्पत्यांना संतान सुख मिळते, तर काही जणांच्या बाबतीत ते अयशस्वीही ठरते. अशा वेळी उपासना कामी येते, ती या व्रताच्या माध्यमातून करावी असे शास्त्र सांगते. संतान प्राप्ती झालेल्यांनी आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावे, कारण त्याची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानाकडून मिळालेले सुखच आहे. त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा, म्हणून हा व्रतविधी. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही तर त्यांच्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जर तुम्हाला मुलगा हवा असेल किंवा मुलगी हवी असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. आता ज्याला अगदी मूलबाळ नाही तर त्याचं दुःख हे त्यालाच माहीत असतं, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय करावा. तसेच अगदी तुम्हाला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देखील हा उपाय करू शकता. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अशा अनेक समस्या आपल्याला मुलांबाबत असतात किंवा मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते किंवा अगदी मुलांचा विवाह देखील जुळून येत नाही. तर अशा ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांसाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तसेच आपल्याला काही चुका चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही, उलट दुष्परिणामच हे भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी देवाची पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान प्राप्तीसाठी कोणता उपाय करावा, तसेच कोणत्या चुका चुकूनही करू नये, याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर All rounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू तसेच भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल.
तर आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी आंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा देवघरामध्ये आपण एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या दिवशी तुमच्या दोघांनाही म्हणजे अगदी पती पत्नीला उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून दोघांनी उपवास व्रत करायचे आहे. आणि ही जी काही पूजा आहे तर ती पूजा देखील दोघांना मिळून करणे शक्य असेल तर आवर्जून दोघांनी मिळून करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये आपल्याला हरभरा डाळ टाकायची आहे. वरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं. तसेच दुहेरी वातीचे एक वात करून त्याला देखील हळदी कुंकू लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. तर सर्वात प्रथम या दिवशी आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेलच असे नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. तर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील दोघांनी मिळून जप करायचा आहे. आणि त्यासोबत आपली जी काही मनोकामना आहे आपल्या मुलांबाबत असेल, मग संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलांबाबत काही अडचणी असतील तर ते आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि यानंतर आपण ही सेवा करून झाल्यानंतर, आपण अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि जे काही अभिषेकाचं पाणी, तर ज्यांना संतान प्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर त्या पती व पत्नीने हे पाणी ग्रहण करायचं आहे. आणि ज्यांना मुलांबाबत अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी त्यांच्या मुलांना हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. या मंत्राचा आपण 108 वेळा जप करायचा आहे. जर तुमची संतान प्राप्तीची इच्छा असेल तर तुम्ही हा मंत्र म्हणावा किंवा अगदी तुमची दुसरी इच्छा असेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामचा देखील पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला करायच्याच आहे. त्यानंतर हा जो काही दिवा आहे तर तो दिवा आपण घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला आपण हा दिवा प्रज्वलित करावा. यामुळे आपली संतान प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. तसेच इतरही काही इच्छा मनोकामना असतील तर त्या देखील पूर्ण होतात व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होण्यास मदत होत असते. आता या पुत्रदा एकादशीला आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्या जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण की या एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशी देखील म्हणतात.
आता या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना आपण काही वस्तू सोबत घ्यायच्या आहे. तर छोटीशी वाटी आपण शुद्ध तूप घ्यायचं आहे, तसेच एक वाटी आपण खीर घ्यायची आहे. मग अगदी तांदळाची खीर बनवू शकता किंवा शेवयाची खीर बनवू शकता. तुम्हाला जी खीर आवडेल तर ती खीर बनवली तरी पण चालेल, पण आपण तूप आणि खीर या दिवशी घ्यायची आहे आणि हे सर्व घेऊन आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबतच एक बेलपत्र घ्यायचं आहे. आता बेलपत्र नसेलच तर अशा वेळेस अगदी पिंडीवरती अर्पण केलेलं बेलपत्र तुम्ही परत पुन्हा घेऊ शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. फक्त जे काही आपण अर्पण करणार आहोत तर ते बेलपत्र व्यवस्थितच असावं. त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र चुकूनही अर्पण करू नये असे म्हणतात. आता या दिवशी आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा गेल्यानंतर नंदीचा जो उठलेला पाय आहे तर त्या पायावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. सोबत आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा देखील घ्यायचा आहे आणि हा दिवा आपण मंदिराची जी काही चौकट आहे तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण हा दिवा प्रज्वलित करू शकता. मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे आणि हा दिवा लावत असताना आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती मनामध्ये व्यक्त मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आतमध्ये जायचं आहे. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिवशंकरांना आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करावा, परत शुद्ध जलाने अभिषेक करावा. आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायचीच आहे. तसेच त्यांना चंदन व भस्म हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ते लावणे शक्य असेल तर आवर्जून चंदन व भस्म लावायचं आहे. तसेच धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलपत्र या गोष्टी देखील त्यांना अर्पण कराव्या. त्यांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे त्यांना सफेद रंगाची फुले ही आपण आवर्जून अर्पण करायची आहे. आता आपण तिथे बेलपत्र देखील अर्पण केलेलं आहे आणि या सेवा करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि ते तिथे मंदिरामध्ये ठेवायचं आहे. तसेच एक खिरीची वाटी देखील ठेवायची आहे आणि हे तिथे ठेवून झाल्यानंतर आपण भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की मला संतान प्राप्ती होऊ दे किंवा मुलांचे जे काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज असल्यावर आपण किती कळकळ करतो त्याच पद्धतीने आपण भगवान भोलेनाथांकडे प्रार्थना करायची आहे. मनापासून आणि श्रद्धेने सकारात्मकतेने आपण हा उपाय करायचा आहे. आता प्रार्थना करून झाल्यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तिथे मंदिरामध्ये बसून करा किंवा मंदिराच्या परिसरामध्ये आपण या मंत्राचा 108 वेळा जप केला तरी पण चालेल. आता मंदिरामधून बाहेर निघण्याच्या अगोदर आपली इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर तिथून आपल्याला एक बेलपत्र उचलायचं आहे आणि ते बेलपत्र आपण तिथेच खाऊन घ्यायचं आहे. तुमची संतान प्राप्तीची इच्छा असेल तर ते बेलपत्र आपण तिथेच खायचं आहे.
आणि आणखीन एक बेलपत्र आपण तिथून उचलायचं आहे आणि ते बेलपत्र घरी आल्यावरती आपण आपल्या पतीला खायला द्यायचं आहे. बेलपत्र हे आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगलं आहे. बेलपत्राचा रस रक्तातील साखरेचे प्रमाण आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. रिकाम्या पोटी किमान 4-5 स्वच्छ धुतलेले आणि जाती बेलपत्र चघळून खाल्ल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. तसेच 1 चमचा बेलपत्राच्या रसामध्ये 1 चमचा मध मिसळून घेतल्याने सर्दी, खोकला आणि व्हायरल फिवरमध्ये देखील आराम मिळतो. एकूणच बेलपत्र हे सर्वच दृष्टीने चांगलं आहे. आता एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की जेव्हा आपण बेलपत्र घरी घेऊन जात असतो तेव्हा आपण कुठेही मध्ये थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही, आपण डायरेक्ट घरी जायचं आहे आणि मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. आता या दिवशी आपल्याला काही चुका करायच्या नाही, तर घरामध्ये भांडण तंटे वादविवाद करायचे नाही, कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. अगदी अगोदरच्या दिवसापासूनच कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तसेच आपण वांग्याची भाजी देखील खायची नाही. तसेच या दिवशी आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर आपल्या घरामधील मीठ आणि धने हे कुणालाही द्यायचे नाही. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्यांचा उपयोग हा करत असतो. तसेच मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं, त्यामुळे या दिवशी मीठ व धने हे कुणालाही द्यायचे नाही, याची काळजी घ्यायची आहे. तसेच दही देखील या दिवशी संध्याकाळी कुणालाही देऊ नये. आपण जर दही दिलं तर आपली घरामध्ये धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या दिवशी दान करणे हे अत्यंत चांगलं मानलं जातं, पण आपण मीठ, धने, दही या 3 गोष्टी कुणालाही द्यायच्या नाही. आपण या दिवशी अगदी पिवळ्या स्वरूपामध्ये ज्या काही वस्तू आहे, पिवळी केळी असतील, पिवळी डाळ असेल तर ती दान केली तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळेल. उलट या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये केळी घेऊन जा आणि नंतर ती तुम्ही लहान मुलांना द्या. यामुळे भोलेनाथांचा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय जरूर लिहा. धन्यवाद.